आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या यात्रेला कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा प्रतिसाद मिळाला महाराष्ट्रात पुन्हा सत्तेत येईल आणि सरकार स्थापन झाल्यानंतर अधिकाधिक कल्याणकारी योजना सुरू केल्या जातील असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला कोल्हापुरातील चंदगड येथे सुरू असलेल्या जनसन्मान यात्रेदरम्यान बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की येत्या दहा दिवसात चव्वेचाळीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळणार आहे कोल्हापुरात वैद्यकीय महाविद्यालयासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे तसेच ट्रामा केअर सेंटरला मंजुरी आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना यासह विकास कामांची माहिती देताना ते म्हणाले की हा परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित केला जात आहे कोल्हापुरातील शेतकरी वेळेवर कर्ज फेडण्यासाठी ओळखला जातो असे सांगून ते म्हणाले की शंभर टक्के पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन दिले जात आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने फायदा व्हावा यासाठी हमीभाव वाढवण्याचा प्रस्ताव मांडला असून आठवडाभरात निर्णय घेतला जाईल असे आश्वासन यावेळी अजित पवार यांनी दिले माझी लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की एक पॉईंट एकोणसाठ कोटी महिलांना या योजनेचा लाभ झाला असून माहितीची सत्ता आल्यास अशा कल्याणकारी योजना सुरूच राहतील यात्रेत महिलांची मोठी उपस्थिती असताना अजित पवार यांनी पुरुषांपेक्षा महिला अधिक कार्यक्षम कार्यकर्ते असल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले आमदार राजेश पाटील यांनी या भागाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करत आमदार राजेश पाटील यांनी गेल्या तीन वर्षात या भागाच्या विकासासाठी एक हजार सहाशे कोटी रुपये मिळवून दिले आहेत असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय स्थापन करण्यात राजेश पाटील यांचा मोलाचा वाटा होता तुम्ही आम्हाला मतदान केल्यास पुढील टर्ममध्ये मतदारसंघाचा निधी दुप्पट करण्याची हमी मी देतो असे अजित पवार म्हणाले राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारांनी माहितीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा असे आवाहन अजित पवार यांनी केले आहे